पस्तिसावे पलायन, बाबुराव अर्नाळकर. झुंजार कथा. प्रकरण 7, भयानक प्रकार. 4-5 सेकंदानंतर पुन्हा त्या जुन्या वाड्यात शांतता पसरली होती. पण त्या भयानक किंकाळीच्या भीतीने ती शांतताही थरथरत होती असा भास होत होता. झुंजारने एका हाताने आपल्या कपाळावरील घाम पुसला. त्याने आपल्या आतापर्यंतच्या विचित्र जीवनात नाना प्रकारचे भयानक प्रसंग पाहिल्यामुळे त्याच्या मनावर सहसा परिणाम होत नसे. पण या किंकाळीत असे काही होते की ज्यामुळे तोही हादरला होता. तशा प्रकारच्या किंकाळीचे एकच कारण असू शकेल हे तो ओळखू शकत होता, पण स्वतः कल्पनाही करू शकत नव्हता. अशा प्रकारच्या कोणत्यातरी भयानक साधनाने कोणीतरी त्या दुर्दैवी माणसाचा सैतानी छळ करीत होता. झुंजार जेव्हा त्या भिंतीत असलेल्या बळकट फांदीच्या आधारे खाली उतरला तेव्हा त्याच्या हृदयाचे ठोके जलद पडत होते. खालच्या त्या प्रकाशित खोलीत जे काही चालले होते त्याकडे त्याने लक्ष पुरवावे म्हणूनच दैवाने त्याला ताशी 80 मैलांच्या वेगाने तेथे आणले होते. तो विचार करीत होता की पुढे हे असे घडणार होते म्हणूनच हॉटेलात राजकुमाराचे दोन्ही पाय खेचून त्याला जमिनीवर आदळण्यात होणारा आनंद उपभोगण्यास त्याला दैवानेच मनाई केली असावी काय? ती फांदी एका हाताने घट्ट पकडून तो खाली उतरत असतानाच करकरण्याचा आवाज झाला. त्याच्या अंगावर मातीचा आणि चुन्याचा थोडा वर्षाव झाला आणि ती भिंतीत असलेली फांदी मुळासकट बाहेर येत आहे हे त्याच्या लक्षात आले. अर्धक्षण तो केवळ त्या फांदीच्याच आधारे लोंबकळत होता आणि आपण खाली कोसळल्यास मृत्यू आपला फडशा पाडणार यात त्याला शंका नव्हती. पण त्याला जे साध्य करायचे होते ते त्यावेळी त्याच्यापासून काही इंचावरच होते. त्याने प्रथम आपल्या मोकळ्या हाताने एक खडबडीत दगड घट्ट पकडला आणि एक पाय खिडकीबाहेर असलेल्या धारेवर रोवला. नंतर फांदी पकडणारा हातही बाजूच्या दुसऱ्या एका दगडावर ठेवून तोल सावरण्यासाठी तो क्षणभर त्या भिंतीला सरड्याप्रमाणे चिकटून राहिला. त्या अवधीत त्याने धारेवर रोवलेला पाय खिडकीकडे वळविला आणि दुसरा पाय त्या धारेवर ठेवतानाच हात पुढे करून खिडकीबाहेरच्या भिंतीचा काठ पकडला. आणखी एका क्षणानंतर झुंजार त्या उघड्या खिडकीतून आत डोकावत होता. त्या खोलीच्या मध्यभागी एक अर्धवर्तुळाकार मोठे टेबल होते. त्या टेबलाच्या एका टोकाला उंच पाठीची एक आरामशीर खुर्ची होती आणि त्या खुर्चीवर राजकुमार बसला होता. ती खोली एखाद्या खास खोलीप्रमाणे सजवलेली होती. राजकुमार सिगारेट ओढीत होता आणि एका हातातील सोन्याच्या पेन्सिलीने काही आकृती काढत होता. त्या टेबलाच्या दुसऱ्या टोकाला अगदी तशाच प्रकारच्या खुर्चीवर एक धिप्पाड माणूस बसला होता. त्या माणसाच्या अंगावर फक्त तुमान आणि शर्ट होते आणि त्याचे दोन्ही हात खुर्चीच्या हातातच बसविलेल्या कड्यात जखडले होते आणि त्याच्या मस्तकाभोवती एक चकाकणारे पोलादाचे आवरण चढविण्यात आले होते. राजकुमार अगदी सहजतेने आणि हसत बोलत होता. प्रिय मॉंग, प्रिय मॉंग, तू एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की मी कधीही कुणाचा हट्टीपणा माझ्या ठरलेल्या बेताआड येऊ देत नसतो. तो म्हणाला. माझ्या दृष्टीने तू एक क्षुद्र माणूस आहेस. ज्या कामासाठी तू मला हवा होतास ते काम तू केले आहेस आणि यापुढे मला तुझी मुळीच जरुरी नाही. आता फक्त एकच काम करावयाचे आहे आणि ते म्हणजे ही पेटी उघडणे. माझ्या दृष्टीने ते अगदीच क्षुल्लक काम आहे, पण ते तुझ्या दृष्टीने अतिशय मोलाचे आहे. त्यामुळे ही पेटी जबरदस्तीने उघडण्यासाठी मला जो त्रास देईल आणि विलंब लागेल तो वाचेल आणि त्यामुळे तुला ज्या भयानक शारीरिक यातना होतील त्या वाचविता येणार नाहीत. त्या वाचविता येतील आणि त्यामुळे तुला ज्या भयानक शारीरिक यातना होतील त्या वाचविता येतील. माझे हे म्हणणे नाकारणे किती मूर्खपणाचे आहे हे खात्रीने तुझ्या लक्षात आले असेल. त्या दुसऱ्या माणसाने संतापाने खुर्चीवरून वळण्याचा निरर्थक प्रयत्न केला. त्याच्या एका हातातल्या कडीचे दात मांसात रुतल्यामुळे त्या हातातून रक्त वाहत होते. सैताना, तू स्वामीचेही असेच हाल केलेस काय? त्याने रागाने विचारले. तशी आवश्यकताच भासली नाही, राजकुमार म्हणाला. तुला आपला नादीर आठवत असेलच. त्याने निष्काळजीपणे स्वामीचा खून केला. स्वामी पणजी शहराला पोहोचलाही होता. पण तेवढ्यात त्याला पोलिसांनी वाटेत अडविले आणि गंमत अशी की माझ्याच एका तरुण आणि अतिशय हुशार अशा महाराष्ट्रीय मित्राने त्याची सुटका केली. सुदैवाने माझ्या त्या मित्रात आता पूर्वीची हुशारी राहिलेली नाही. त्यामुळे मला त्याच्या ताब्यात गेलेली तुझी वस्तू अगदी सहजतेने परत मिळविता आली. तू एखाद्या दिवशी त्या माझ्या मित्रास प्रत्यक्ष भेटायला हवे. तुझ्यात आणि त्याच्यात बरेच साम्य आहे असे तुला आढळेल. एकेकाळी प्रखर बुद्धिमान असलेल्या माणसाच्या कर्तृत्वाला उतरती कळा लागली की दुसऱ्या तसाच अनुभव घेणाऱ्या माणसाबरोबर भेट झाली की दोघांनाही एकमेकांबद्दल सहानुभूती प्रकट करता येते. तो कैदी आपले शरीर थोडे पुढे झुकवीत म्हणाला, एखाद्या दिवशी मी तुला असा धडा शिकवेन की जो तू कधीही विसरणार नाहीस. त्या दिवशी तुला समजून येईल की लांडगा म्हातारा झाला तरी तो तरण्या कोल्ह्यावर आपली हुकूमत गाजवू शकतो. माझ्या मित्रा, निदान तुझ्या आयुष्यात तरी तसला दिवस कधीच उजाडणार नाही. राजकुमार म्हणाला, फसलेल्या लांडग्याच्या आणि एक दिवस उजाडण्याच्या भाकडकथा मी अनेक वेळा तुझ्या तोंडून ऐकल्या आहेत मॉंग. भविष्यकाळाबद्दल केवळ तर्क करण्यापेक्षा आपण वर्तमानकाळातील सत्य परिस्थितीकडे लक्ष देणेच योग्य होईल. तू नकळत किंवा नाखुशीने माझ्या फार उपयोगी पडला आहेस हे मला कबूल करायलाच हवे. म्हणून तू अगदी वरकरणी सभ्यतेने वागलास तरी तुला येथून जिवंत बाहेर जाऊ द्यावे असे मला वाटेल. तू जर हे माझे अगदी लहानसे काम केलेस तर तू माझा जो अनेक वेळा अपमान केला आहेस व मला ज्या धमक्या दिल्या आहेस त्याही मी विसरून जाईन, कारण त्यामुळे माझे काहीच नुकसान झालेले नाही. तुला अपाय करण्याची माझी मनःपूर्वक इच्छा नाही. तुझ्या प्रेताची मला एक प्रकारे अडचणच होणार आहे. आणि आता मी तुला जी शारीरिक छळाची अगदी लहानशी चुणूक दाखविली त्यामुळे मला आनंद झालेला नाही. तू जो आवाज केलास त्यामुळे मला कसेसेच वाटले आहे. तेव्हा आता आणखी उशीर लावू नकोस. मी तुला सांगतो त्याप्रमाणे कर. आणि तू सांगतोस त्याप्रमाणे करू? तो हतभागी माणूस विव्हळून म्हणाला. तुला त्यासाठी याहून जास्त काळ थांबावे लागणार आहे. प्रिय मॉंग, प्रिय मॉंग, मी आधीच खूप काळ थांबलो आहे, राजकुमार म्हणाला. या छोट्या पेटीत जे काही आहे ते मिळविण्यासाठी तू जे कारस्थान रचलेस त्याची माहिती मला 3 महिन्यांपूर्वीच मिळाली होती. प्रथम मला त्याबद्दल राग आला आणि तुला सांगावयास वाईट वाटते की काही काळ तर तुला एखादा दुर्दैवी अपघात घडला तर काय होईल याचाही मी विचार करीत होतो. नंतर मी त्याहीपेक्षा उत्कृष्ट अशी ही योजना तयार केली. आपण दोघांनाही एकच गोष्ट हवी होती. मी ठरविले की स्वतः पडद्याआड राहावे आणि तुझा मार्ग मोकळा करावा. तू तुझ्या अभिजात चातुर्याने आणि साहसाने हे काम साधित असताना कौतुकाने तुझ्या कर्तृत्वाकडे पाहत राहावे व नंतर तू तुझ्या संघटनेमार्फत हवी असलेली वस्तू मिळवून ती भारतात आणेपर्यंत वाट पाहावी. ते सर्व कष्टाचे व धोक्याचे काम तू पूर्ण केल्यानंतर ती वस्तू ताब्यात घेणे फार सोपे जाणार होते. अशी ती माझी योजना होती आणि ती यशस्वीही झाली आहे हे तू आता प्रत्यक्षच पाहतो आहेस. आता आपणा दोघांमध्ये फक्त एकच आणि शेवटचा अडथळा राहिला आहे आणि तो म्हणजे ही पेटी उघडण्याची गुप्त युक्ती. हे रहस्य तू मला विश्वासात घेऊन सांगितलेस की आपले दोघांचेही काम होणार आहे. नाही, कधीच नाही, तो माणूस म्हणाला. त्याआधी मी मरण पत्करीन. नाही, याच्या अगदी उलट आहे. मरायचेच झाले तर तू त्यानंतर मरशील, राजकुमार शांतपणे म्हणाला. पण त्या गोष्टीचा आपण विचार करण्याची आवश्यकता नाही. तुझ्या स्मरणशक्तीस तजेला देण्यासाठी आपण हसनला तो छोटा स्क्रू पुन्हा थोडा फिरवायला सांगू. राजकुमाराने त्या बंदिवानाच्या खुर्चीमागे निर्विकार मुद्रेने उभ्या असलेल्या माणसाला इशारा केला व तो स्वतः खुर्चीवर अधिक आरामाने बसला आणि त्याने आणखी एक सिगारेट पेटवली. त्याच्या चर्येवर कोणताही विकार दिसत नव्हता आणि तो आपल्या पापण्यांची जराही उघडझाप न करता कैद्याकडे पाहत होता.
त्या हसन नावाच्या माणसाने कैद्याच्या मस्तकाभोवती बसविलेला पोलादाचा पिंजरा दोन्ही हातांनी पकडला आणि आपला एक हात वर उचलून राजकुमाराने सुचविले, कदाचित महान मॉंगना आपला विचार बदलावा असे वाटत असेल. आपल्या दोन्ही हातांच्या मुठी व ओठ घट्ट आवळीत कैदी म्हणाला, नाही. राजकुमाराने खांदे उडविले. मंत्रमुग्ध बनल्याप्रमाणे खिडकीतून ते दृश्य पाहणाऱ्या व ते संभाषण ऐकणाऱ्या झुंजारने हसन त्या पिंजऱ्याचा स्क्रू सावकाश घट्ट करीत असताना मॉंग खुर्चीवर अगदी ताठ बसलेला पाहिला. नंतर तो विव्हळू लागला व आपले पाय समोरच्या टेबलावर झाडू लागला. पण राजकुमार किंचित हललासुद्धा नव्हता. झुंजारने त्याला आतापर्यंत जणू मंत्राने भारून ठेवणाऱ्या त्या अवस्थेतून सुटण्यासाठी स्वतःशीच खूप धडपड केली आणि खिशातले पिस्तूल हातात घेऊन तो खिडकीबाहेरच्या धारेवरून आणखी पुढे सरकला. त्यावेळी त्याच्या मस्तकावरील शिरा अगदी ताठ उभ्या राहिल्या होत्या. पुन्हा राजकुमाराने आपला हात वर उचलला आणि विचारले, प्रिय मॉंग, तुझी स्मरणशक्ती जागृत झाली काय? त्या दुसऱ्या माणसाने आपली मान सावकाश हलविली. तेवढीही हालचाल करण्यासाठी त्याला आपल्या शरीरातील सर्व शक्ती पणाला लावावी लागली होती. तो म्हणाला, नाही, कधीच नाही. मॉंगचा आवाज इतका हळूवार होता की तो खिडकीजवळ असलेल्या झुंजारलाही स्पष्ट ऐकू गेला नव्हता आणि त्रासिकपणाची यत्किंचितही छटा आपल्या चर्येवर उमटू न देता राजकुमार हसला. त्याने आपल्या पुढ्यातील ती छोटी पेटी त्या गुळगुळीत टेबलावरून दुसऱ्या टोकाला बसलेल्या कैद्याकडे ढकलली व नंतर खुर्चीला पाठ टेकून तो पुन्हा सिगारेट ओढू लागला. मॉंग, तुझी तयारी झाली की ती पेटी तुझ्या अगदी हाताजवळच आहे असे तुला दिसून येईल. राजकुमार म्हणाला. तू फक्त तोंडातून शब्द काढण्याचा अवकाश की हसन तुझा एक हात मोकळा करील. तू स्वतःच ती पेटी उघडावीस अशी माझी इच्छा आहे, कारण तसल्या कामाची सवय नसलेल्या माणसाला अशा प्रकारची पेटी उघडताना काही अपघात होईल अशी व्यवस्था असण्याचाही संभव आहे. तू ती पेटी उघडलीस की तुला हवे तेथे जाण्यास तू मोकळा होशील.
पुन्हा त्या हसन नावाच्या माणसाने तो स्क्रू जोराने पिळला आणि पुन्हा दारुण वेदनांतून निर्माण होणाऱ्या त्या भयानक किंकाळीचा आवाज सर्वत्र दुमदुमला होता. झुंजारने आपले दात घट्ट आवळले. छळ करण्याच्या नेहमीच्या पद्धती तो समजू शकत होता. त्याला स्वतःलाही त्यातील काही प्रकारांचा उपयोग करावा लागला होता. पण ते भयानक यंत्र त्या हतभागी माणसाच्या मस्तकाभोवती आवळले जाताना त्याच्या अंगावर शहारे आले होते. त्याने पिस्तुलाच्या चापावरील आपले बोट किंचित आवळले होते. नंतर त्याने तो हसन नावाचा माणूस त्या मुखवट्याचा स्क्रू उलट फिरवीत आहे असे पाहिले. मॉंग एका हाताने टेबलावरील ती पेटी चाचपडत होता. आता तो हळुवारपणे विव्हळत होता आणि त्याबरोबरच त्या पेटीवर बसविलेली तबकडी एका बोटाने उलटसुलट फिरवीत होता. झुंजार क्षणभर घुटमळला आणि त्याच अवधीत खट असा आवाज होऊन ती पेटी उघडली गेली. बरोबर तोच क्षण साधून झुंजारने खिडकीतून अलगद उडी घेतली. तो हसन नावाचा माणूस एक अचकट शिवी हासडून आपले पिस्तूल काढीतच पुढे झाला आणि झुंजारने बेलाशक त्याच्या पोटावर गोळी झाडली आणि त्याला खाली पाडले. राजकुमार अगदी स्तब्ध बैस. नाहीतर तुलाही याच वाटेने घरी परतावे लागेल, झुंजार म्हणाला. राजकुमार अगदी सावकाश उभा राहिला होता आणि तो डोळ्याचे पातेही न हलविता झुंजारकडे पाहत होता. मॉंग आपल्या खुर्चीवरच वेडावाकडा पडला होता. झुंजार टेबलाजवळ गेला. त्याने मॉंगच्या डोक्यावर बसविण्यात आलेले ते भयानक यंत्र उलट स्क्रू फिरवून काढले आणि जमिनीवर फेकले. झुंजार, ते यंत्र खरोखरच माणुसकीला धरून तयार करण्यात आलेले आहे. त्यामुळे होणारा अपाय कायमस्वरूपाचा नसतो, राजकुमार म्हणाला. खरे की काय? झुंजार म्हणाला. आता संशोधकाच्याच मस्तकावर तो प्रयोग करून पाहण्याची मला संधी मिळणार आहे, खरे ना? राजकुमार हसला आणि त्याने विचारले, तुझ्या येथे येण्यात तोच उद्देश होता की काय? नव्हता आणि ते तुलाही माहीत आहे. पण तुझेच म्हणणे बरोबर आहे. माणसाने प्रथम कामाकडेच लक्ष पुरवायला हवे, गंमत मजा नंतर. झुंजार म्हणाला. मी येथून गेल्यानंतर तुला या माँगभाऊबरोबर सहानुभूतीने खूप बोलता येईल, खरे ना? त्याच्यात आणि तुझ्यात खूप साम्य आहे असे तुला आढळून येईल. एकेकाळी अद्वितीय बुद्धिमान समजला जाणारा माणूस त्याला चळ भरल्यानंतर कसा वागतो याबद्दल तुम्ही येथे चर्चा करू शकाल. झुंजार, तुला चिनी भाषाही अवगत असेल अशी माझी कल्पना नव्हती. राजकुमार म्हणाला. तुला कल्पनाही करता येणार नाही अशा कित्येक गोष्टी माझ्यात आहेत. झुंजार म्हणाला. मी हे तुझे छोटे नाट्य ऐकत होतो, पाहत होतो, पण ते तुला कुठे माहीत होते? मला वाटते मी तुझी क्षमा मागायला हवी. राजकुमार शांतपणे म्हणाला. मी तुला कमी लेखण्याची चूकच केली आणि तशी चूक मी पूर्वीही केली होती, ते स्पष्टच आहे. झुंजार हसून म्हणाला. मला छोटी पेटी सापडली होती, पण ती उघडण्याचे काहीच साधन माझ्याजवळ नव्हते आणि आपण ती पेटी उघडू शकतो किंवा उघडवू शकतो असे जेव्हा तू जाहीर केलेस तेव्हा मला प्रथम तुझा राग आला. आणि सांगावयास वाईट वाटते की तुला जर एखादा वाईट अपघात झाला तर कसे होईल याबद्दलही मी विचार करीत होतो. आपणा दोघांनाही एकच वस्तू हवी असल्यामुळे तुझा मुद्दा स्पष्ट झाला असल्यामुळे अधिक स्पष्टीकरणाची आवश्यकता नाही. राजकुमार म्हणाला. झुंजार, तू माझ्यावर पिस्तूल रोखले आहेस, पण समज मी आता मोठ्याने ओरडलो तर मला ठार करूनही तुझा काही फायदा होणार नाही, पण तुला जिवंत ठेवूनही माझा काय फायदा होईल ते मला समजत नाही. शिवास मी झाडलेल्या गोळीने तुझ्या मस्तकाच्या चिंधड्या कशा उडतात हे पाहावयास मिळेल. हा थोडा फायदा आहे काय? त्यानंतर राजकुमारने इतकी स्वाभाविक आणि अचूक हालचाल केली की झुंजारही फसला. हातातील सिगरेटची राख टेबलावरील रक्षापात्रात झटकण्यासाठी राजकुमारने आपला हात पुढे नेला आणि तसे करताना आपल्या करंगळीने त्याने त्या पेटीचे झाकण ढकलले. त्याबरोबर खट्ट असा आवाज होऊन ती पेटी पुन्हा बंद झाली आणि राजकुमार झुंजारकडे पाहून गालातल्या गालात हसू लागला. आपण मृत्यूच्या किती समीप येऊन पोहोचलो आहोत हे त्या अतिधूर्त माणसाने झुंजारच्या डोळ्यात चकाकणाऱ्या खुनशी रागाच्या छटावरून आणि पिस्तुलाच्या चापावर ठेवलेल्या त्याच्या बोटांवरून ओळखले होते. झुंजार भयंकर चिडला होता. त्या क्षणी तो गोळी झाडण्यास कचरणार नव्हता आणि ते राजकुमारनेही ओळखले होते. पण एकाएकी झुंजार मोठ्याने हसला. आपल्या प्रतिस्पर्ध्यांच्या चातुर्यावर तो बेहद्द खुश झाला होता. त्याने नव्या हाताने टेबलावरील ती पेटी उचलली आणि तो राजकुमारला म्हणाला, प्रिय मित्रा, तू त्या पलीकडच्या भिंतीला टेकून उभा राहा आणि तुझे दोन्ही हात वर उचल. राजकुमाराने तसे अगदी सावकाश केले आणि तो म्हणाला, तू त्या यंत्राचा माझ्यावर प्रयोग करून पाहणार होतास ना? झुंजारने उत्तर दिले नाही. त्याने राजकुमाराने खाली केलेल्या खुर्चीवर आपला एक पाय ठेवला आणि टेलिफोन पुढे ओढून राजकुमारावर नजर ठेवीतच टेलिफोनचा एक नंबर फिरवला. ते त्याने अशा प्रकारे केले होते की तो त्या पेटीवरील तबकडी फिरवीत आहे असे दूर उभ्या असलेल्या राजकुमाराला वाटले होते. झुंजारने ती पेटी टेलिफोनजवळच ठेवल्यामुळे त्याची तशी फसगत झाली होती. आणि झुंजार टेबलावर ठेवलेला रिसिव्हर उचलून जेव्हा बोलू लागला तेव्हा राजकुमाराला अतिशय आश्चर्य वाटले. हॅलो विजू, तुझ्या आजूबाजूचे जग कसे काय आहे? मी कुठे आहे? असाच इकडे तिकडे भटकतो आहे. अगं, आपला तो राजकुमार, त्याने मला आपल्या मोटारीतून फिरावयास नेले होते. होय, पण आधी तुझ्याकडची बातमी सांग. पण आधी तुझ्याकडची बातमी सांग. झुंजार ऐकत होता, हसत होता, पण त्याचे सारे लक्ष राजकुमारवरच स्थिर होते. शेवटी झुंजार म्हणाला, असे म्हणतोस तर मग त्याच्याजवळ रिसिव्हर दे. अमीर, मी तुझ्यासाठी एक वस्तू मिळवली आहे आणि तू ती येथून परत न्यायला हवी. म्हणून तू एक जलद गतीची मोटार मिळवून ताबडतोब पेडणे महालाकडे ये आणि तेथे धारगळीकडे जाणाऱ्या फाट्यावर मला भेट. माझ्याजवळ एक अतिशय फडतूस मोटार आहे.
झुंजारच्या पिस्तुलाचा आवाज झाला. एक क्षणभरच त्याला उशीर झाला होता. राजकुमार उभा होता. त्याच्या बाजूलाच एक पिस्तुलाचे कपाट होते. आता ते एखाद्या दाराप्रमाणे उघडले जाऊन त्या कपाटाच्या पोकळीत राजकुमार अदृश्य होत होता. झुंजारने पिस्तूल झाडले, पण त्यापूर्वीच ते कपाट गुप्तदाराच्या अदृश्य होत गुप्तदाराच्या तोंडावर पुन्हा व्यवस्थित बसले होते. आणि त्या गोळीने त्या कपाटाच्या वरच्या कोपऱ्यातील लाकडाचा एक ढलपा उडाला होता. अमीरने घाबरून विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर देताना झुंजार हसून म्हणाला, काही नाही. आपला राजकुमार पुढे झाला आहे. आपला राजकुमार पुढे झाला आहे आणि त्याची व माझी अगदी थोडक्यात चुकामुक झाली. पण तू चिंता करू नकोस आणि ताबडतोब मी सांगितल्याप्रमाणे प्रवासाला निघ. झुंजारने रिसिव्हर खाली ठेवला आणि ती छोटी पेटी आपल्या कोटाच्या मोठ्या खिशात सरकवून तो बाजूच्या उघड्या खोलीतून पलीकडच्या बाजूला असलेल्या खिडकीकडे जात होता. त्याने जेथून प्रवेश केला होता ती खिडकी मुद्दाम टाळली होती. त्या भक्कम वाड्यातून, राजकुमारचा खास अड्ड्यातून त्याला सुखरूपपणे बाहेर पडावयाचे होते आणि ती रहस्यमय पेटीही स्वतःबरोबर सुखरूप बाहेर न्यावयाची होती. प्रकरण 7 येथे समाप्त. पस्तिसावे पलायन, बाबुराव अर्नाळकर, झुंजार कथा.